गायक पाटणी द्वारा कोट्यवधी विकास कामांचे झाले भूमिपूजन. manora तालुक्यातील अनेक गावातील विविध समस्या शासन दरबारी शेवटच्या श्वासापर्यंत मांडून त्यांना मान्यता मिळवणारे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटणी हे गत मिळण्याच्या शेवटी काळाच्या पडद्याआड गेलेत. मात्र विकास कामांच्या माध्यमातून ते आजही तालुक्यातील जनतेच्या हृदयात कायम असल्याचे स्वर्गीय आमदार पाटणी यांनी मंजूर करून आणलेल्या कोट्यवधी रुपयाचे भूमिपूजन प्रसंगी उपस्थित त्यांचे चिरंजीव गायक पाटणी यांनी भावोद्गार काढले. तालुक्यातील तीर्थक्षेत्र आसोला खुर्द, भुली, गव्हा, सोमनाथनगर, सोमठाणा, देवठाणा, तीर्थक्षेत्र कोंडोली, कारली आणि बोरवा या गावामध्ये पर्यटन, तीर्थक्षेत्र, क्षेत्र विकास, तांडा सुधार योजना, दलित वस्ती सुधार योजना, स्थानिक विकास निधी, अर्थसंकल्प निधी, आमदार निधी या विविध प्रकारच्या शासकीय निधीमधून आमदार राजेंद्र पाटणी यांनी आपल्या हयातीत राज्य शासनाच्या विविध विभागाकडे सातत्याने पाठपुरावा करून काही गावांना जोडणारे रस्ते, महापुरामध्ये वाहून गेलेले पूल, दलित वस्ती मधील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, नाली बांधकाम, मंदिर परिसरामधील सभागृह इत्यादींसाठी 21 कोटीपेक्षा अधिक निधीची मंजुरात शासनाकडून मिळविली आहे. तालुक्याच्या ग्रामीण भागातील नागरिकांचे जीने सुसह्य व्हावे या उदात्त हेतूने उपरोक्त कामे स्वर्गीय आमदार पाटणी यांनी मंजूर करून घेतली होती, ज्याचे भूमिपूजन आज भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष ठाकूरसिंग चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तथा श्री गायक पाटणी यांच्या प्रमुख हस्ते विधिवत पार पडले. उपरोक्त विकास कामांच्या भूमिपूजनाच्या वेळी उमेश पाटील, जिल्हा परिषद सदस्य, प्रकाश राठोड, अध्यक्ष तांडा सुधार समिती वाशिम जिल्हा, सुजाता अरुण जाधव, सभापती पंचायत समिती manora, विजय अनंतकुमार पाटील, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा, स्वातीताई अजय पाटील, जिल्हा परिषद सदस्य, गोपाल पाटील भोयर, पंचायत समिती सदस्य, अशोक चव्हाण, अजय जयस्वाल, सुरेखा अशोक चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य, वीणादेवी अजय जयस्वाल, मनोहर राठोड, प्राध्यापक सुनील काळे, जिल्हा सरचिटणीस भाजपा, मेघाताई राठोड, उपसभापती पंचायत समिती manora, निळकंठ पाटील, मिलिंद देशमुख, विजय चव्हाण, राजेश राठोड, सुधाकर चौधरी, देवराव पाटणकर, रमेश नागापुरे, विठोबा पाटील, भाविक चतुरकार आदी मान्यवर तथा उपरोक्त गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. गजानन पंडितकर, Washim 24 News, जिल्हा प्रतिनिधी.
आजचे हे जे विकास काम आहे ते मंजूर झालेले आहेत. ते माझे वडील आदरणीय स्वर्गीय श्री राजेंद्रजी पाटणी साहेब यांना विनम्र अभिवादन अर्पित करतो. 14 दिवसापूर्वी साहेबांचं निधन झालं. हृदयविकाराच्या झटक्याने आकस्मिकपणे साहेब आपल्याला सोडून गेले. परवाच्या दिवशी साहेबांच्या तेरवीचा कार्यक्रम पार पडला आणि काल महाशिवरात्रीच्या मुहूर्तापासून आम्ही मतदारसंघामध्ये जेवढी आपले प्रलंबित कामं होते ते सगळे मार्गी लावण्याकरिता आता आम्ही निघालेलो आहोत. आता आम्ही हे ठरवलंय, मी घरी हे सांगितलंय की साहेबांचा हा जो कुटुंब होता खूप मोठा होता. साहेबांचा आमच्या घरी एक कुटुंब होता आणि कारंजा manora मतदारसंघ हा साहेबांचा दुसरा कुटुंब होता. जेवढं प्रेम साहेबांनी या मतदारसंघावर केलं तेवढं प्रेम या मतदारसंघाने देखील साहेबांवर केलं. आणि आज जेव्हा साहेब आपल्यात नाही, जेव्हा या ठिकाणी आपल्या हक्काचे आमदार या ठिकाणी आपल्यात नाही, तेव्हा आपल्या मतदारसंघातील विकास कामं, मतदारसंघाचा जो विकास आहे ते अबाधित ठेवण्याचे काम हे आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि त्यासाठी घरी सांगितलेलं आहे, आईंना सांगितलं की आता आपल्याला दुःखातून सावरावं लागेल, आपल्याला बाहेर पडावं लागेल. ज्यांनी साहेबांवर खूप प्रेम केलं, जो साहेबांचा दुसरा कुटुंब आहे आणि जिथले विकास कामं रखडता कामा नये.